आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
अरे पुतळ्याला शासकीय निधी, अरे पुतळ्याला शासकीय निधी, तुमचा म्हणतोय देत नाही. अरे महापुरुषांना जातीत वाटणाऱ्या आयुक्तावर अठराशे गुन्हा दाखल. अरे कुंचा म्हणतोय होत नाही. हरलीम का पत्ता कड़वा है, हरलीम का पत्ता कड़वा है, हरलीम का पत्ता कड़वा है. अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है.
अ, नमस्कार, मी सुजित खोत. आपण पाहतात एस बी नाईन मराठी. आज अ, सांगली मिरज अ, व सांगली कुपवाड महानगरपालिका या ठिकाणी आज दलित महासंघाच्या माध्यमातून अ, मो चोवीस तासीय मोर्चाचे नियोजन केलेलं आहे, आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. आज आपल्याबरोबर उत्तमदादा मोहिते आहेत. आज अ, त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया आपल्याला ते अ, सांगणार आहेत. आज आपण त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया. अ, दादा नमस्ते.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण आंदोलन करत आहात. वारंवार अ, दलित स- समाजाचे प्रश्न घेऊन महानगरपालिकेवरती आपण आंदोलन करत असता, अ, प्रश्न मार्गी लावत असता. आज अ, आपल्या समाजाचे मेन घटक मानले जाणारे अ, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या अ, जयंतीसाठी आज अ, महानगरपालिकेमधून जो निधी दिला जातो तो निधी दिला गेला नसल्यामुळे आज आपण आज या ठिकाणी आंदोलन करताय. तुमची थोडक्यात प्रतिक्रिया आम्हाला सांगा.
आज भारत महासत्ताकडे वाटचाल करत आहे आणि हा वाटचाल करण्यासाठी याला विचाराची गरज आहे. आज या विचाराची गरज म्हणजे विचार म्हणजे नुसते पैशाचे किंवा नोकरीचे आणि व्यावसायिकांचे विचार नको आहेत. या ठिकाणी आपल्या महापुरुषांची विचार प्रेरणा झाली पाहिजे. बाबासाहेबांनी संविधान लिहित असताना अशा विचाराची प्रेरणा देण्यासाठी विविध पद्धतीचे विचारसरणी करणाऱ्या मंडळं असतील, संस्था असतील किंवा एकत्रित करून काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित अनुदानाचे कलम भारतीय दंड संविधान कलमाप्रमाणे जी आर काढलेले आहेत, तशी माहिती संविधानात दिलेली आहे आणि हे आदेश मला वाटते पूर्ण भारतातील विविध प्रांतात लागू आहेत. पण आमच्या महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात भारत प्रदेश आयुक्त आलेले आहेत, त्यांना नवीन कायदा अंमलात आणत आहे. बाबासाहेबांच्या संविधानापेक्षा त्यांचे विचार मोठे आहेत आणि त्यामुळे ते वेगळ्या पद्धतीने ते विचार अंमलात आहेत, अंमलात आणत आहेत. त्याच पद्धतीनं आमच्या सांगली जिल्हा हा एक अनेक राजकारण असेल, लोककला असेल, गायन असेल, क्रिकेट क्षेत्र असेल, बऱ्याचशा क्षेत्रात आमच्या सांगलीचं नाव आदरानं घेतलं जातं, पण त्यात मोठेपणानं आमचं नाव आज सांगलीच्या जिल्ह्याचा एक महापुरुष म्हणजे डॉक्टर साहित्यरत्न सा लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं नाव घेतलं जातं. आज त्यांची जयंती देशाच्या बाहेर सुद्धा केली जाते. आज सत्तावीस देशात त्यांची जयंती आदरानं करून सत्तावीस देशात त्यांचे पुतळे स्मारक उभा केले आहेत. पण आमच्या सांगली जिल्ह्याचे ते सपुत्र असून सुद्धा आमच्या सांगलीत त्यांचं जिल्ह्याच्या ठिकाणाला स्मारक नाही. आम्ही समाज बांधवांनी अण्णाभाऊ प्रेमींनी या ठिकाणाला पुतळा बसवला गेला, पण त्या पुतळ्याला अजूनसुद्धा महापालिकेनं गेल्या काही दिवसांपासून व्यवस्थितरित्या अधिकृतपणे त्यांना अंमलात आणलं नाही. तसंच या ठिकाणाला आज आम्ही जयंती आण करून अण्णाभाऊ साठेंची जी साहित्याची जी प्रेरणा आहे ती समाजात पेरण्याचा विचार आम्ही करत आहे. गेल्या काही काळात अनेक महापुरुषांच्या जयंत्या आमच्या सांगली जिल्ह्यात झाल्या गेल्या. या जयंतीला विविध सामाजिक उपक्रमाच्या कार्यक्रमाला महापालिका चांगल्या पद्धतीने निधी देते, पण आमच्या आज या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला महापालिका निधी नाकारत आहे. सुशोभीकरणाचा निधी शासनाच्या निधीतून दिला जातो, तो नाकारून आमचा या ठिकाणाला अपमानपद वागणूक देऊन आमचा अपमान केलेला आहे. त्यामुळे आमची एक तारखेची होणारी जयंती या आयुक्त साहेबांच्यामुळे होणार नाही. त्याचा जाहीर निषेध म्हणून आयुक्तांच्या खात्याने चौकशी करा, त्यांच्यावर फौजदारीसारखा गुन्हा दाखल करा, त्यांना सेवेतनं बडतर्फ करा, तसेच त्यांच्यावर आम्हाला तात्काळ जयंतीसाठी निधी द्या म्हणून आम्ही आज ठिकाणाला या ठिकाणाला लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे कमिटी तसेच दलित महासंघाचे आणि अण्णाभाऊ प्रेमी या ठिकाणाला उपोषणाला बसलो आहे. येत्या चोवीस तासात जर संबंधित आयुक्तांनी आम्हाला जे काही शासकीय निधी सुशोभीकरण असेल किंवा बाकीचे जयंतीचे कार्यक्रम असेल त्याला शासकीय अनुदान जर दिलं नाही तर हे चोवीस तासाच्या वर उलटलं तर अण्णाभाऊ साठे प्रेमी आणि दलित महासंघाचे कार्यकर्ते आणि लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे कमिटीचे सर्व प्रेमी आणि पदाधिकारी या ठिकाणाला आत्मदहन करतील. त्याला जबाबदार आमचे सांगलीचे भारत प्रदेश अध्यक्ष आयुक्त जबाबदार राहतील असा इशारा मी देतो.
धन्यवाद दादा दिलेल्या माहितीबद्दल. पाहिलं की दलित समाजामुळे दलित समाजाची जी काही तळमळ आहे ती महानगरपालिकेच्या आवारामध्ये घेऊन उत्तमदादा मोहिते अ, बसलेले आहेत. एस बी नाईन मराठीसह मी सुजित खोत, धन्यवाद.